नातेपुतेच्या बाजारपेठेतील एका सराफाचे दुकान सोमवारी मध्यरात्री फोडून चोरट्यांनी भुशांची पोती रिकामी करून त्यामध्ये 14,20,000चे सोने आणि चांदीचे दागिने पळवून नेले. इतकेच नव्हे तर दुकानातील CCTVच्या डिव्हाइससह हे दागिने पळवून नेल्याप्रकरणी पोलिसांपुढे तपासाचे आव्हान उभे राहिले आहे. याबाबत राजेश चंद्रशेखर चंकेश्वरा यांनी पोलिसात धाव घेतली. सोमवार 25 डिसेंबर रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. घटनास्थळी श्वान पथक आणि फिंगरप्रिंट पथकाला पाचारण केले होते. पोलीस सूत्रांकडील माहितीनुसार नातेपुते वालचंदनगर रोडवरील मुख्य बाजारपेठेमध्ये राजेश चंकेश्वरा यांचे खाली दुकान आणि वरच्या मजल्यावर घर आहे. रविवारी रात्री जेवण उरकून वरच्या मजल्यावर झोपी गेले असता सोमवारी मध्यरात्री उत्तर दिशेने शटर उडकून त्यांनी प्रवेश केला. दुकानातील मुख्य दरवाजाची चावी त्यांना मिळाली. दुकानाच्या मागील बाजूस भुशाचे पोते रिकामे करून त्या पोत्यामध्ये पैंजण आणि जोडवी नेल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सकाळी वाजता दुकान मालकास चोरी निदर्शनास आले. चोरट्यांनी दुकानातील सर्व CCTV कॅमेरे व वायरी तोडून डिव्हाइस पळवल्याचे निदर्शनास आले. घटना समजताच नातेपुते पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण संपांगे, फौजदार विक्रांत ढिगे घटनास्थळी दाखल झाले. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व त्यांच्या सहकार्याने घटनास्थळी भेट घेऊन तपास सुरू केला. त्यानंतर सोलापुरातून श्वान पथक आणि फिंगरप्रिंट पाचारण करण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.